राम राम मंडळी मंडळी आपले स्वागत आहे Farmdiaryच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आपल्या दोडका पिकाला दुसरी फवारणी करणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपण हे पहिल्यांदा सुरू हे जे टॉनिक घेतलेलं आहे, हे ऑक्सिजन नावाचं टॉनिक आहे मित्रांनो, पाटील बायोटेक कंपनीचं. हे टॉनिकमुळे आपल्या दोडका पिकाचा वृद्धी विकास सर्व प्रमाणात चांगल्या होईल म्हणून हे आपण ऑक्सिजन टॉनिक निवडलेले आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण हे इमॅक्टो बेन्झॉइड five percent S C फॉर्ममध्ये असलेलं एक कीटकनाशक निवडलेलं आहे. यामुळे वेगवेगळ्या अळ्यांचा खात्मा होईल आणि आपले दोडका पीक अळ्यांपासून सुरक्षित राहील. यानंतर मित्रांनो, आपण हे हेक्सा प्लस नावाचं बुरशीनाशक निवडलेलं आहे. यामध्ये हेक्साकॉन्झिबुलम फाईव्ह पर्सेंट एस सी असे हे बुरशीनाशक कॉन्टेंट आहे. आणि मित्रांनो, यासोबतच आपण बारा एकसष्ट झिरो नावाचा N P K water soluble खत निवडलेला आहे. यासोबत मित्रांनो, आपण हे एक स्टिकर निवडलेले आहे. याचा वापर आपण पाच एम एल प्रतिपंप करणार आहोत. तसेच हे ऑक्सिजन पन्नास मिली पंप आणि हे दहा ग्राम पंप आणि हे बुरशीनाशक तीस एम एल प्रतिपंप आणि हे शंभर ग्राम प्रतिपंप खत वापरणार आहोत. मित्रांनो, चला तर आता नंतर आपण याची फवारणी करूया.
मित्रांनो, आपण सर्वप्रथम पंपामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण बारा एकसष्ट झिरो हे खत टाकून घेतलेले आहे आणि लगेचच आपण इमॅक्टोबेन्झॉइड फाईव्ह पर्सेंट एस सी फॉर्ममध्ये असलेले कीटकनाशक सोबतच बुरशीनाशक पण टाकून घेतलेले आहे आणि ऑक्सिजन टॉनिक पण आपण पंपामध्ये टाकून घेतलेलं आहे व यावरून आपण पाणी टाकलेले आहे आणि लगेचच आपण आपल्या प्लॉटमध्ये आलेलो आहे दोडका पिकाला फवारणी करण्यासाठी. तर मित्रांनो, आपण व्यवस्थितरित्या दोडका पिकाला दुसरी फवारणी करून घेतलेली आहे. मित्रांनो, आपण ही फवारणी सकाळी सकाळी केलेली आहे, त्यामुळे फवारणीचा रिझल्ट चांगल्या प्रमाणात येईल. मित्रांनो, आपण असेच व्लॉग आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. जर तुम्हालाही यामध्ये इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.